रामराम शेतकरी मित्रांनो, राजस्थानचा कांदा संपल्याने दिल्लीत नाशिकसह मध्य प्रदेशचा कांदा अधिक प्रमाणात जाऊ लागलेला आहे आणि मित्रांनो, याचमुळे नफा कमवण्याच्या दृष्टीने काही व्यापाऱ्यांनी अफगाणिस्तानचा कांदाही भारतामध्ये आणलेला आहे. तर मित्रांनो, हा कांदा आत्तापर्यंत किती आलेला आहे, काय भावाने आलेला आहे याची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यासाठी मित्रांनो व्हिडिओ संपूर्ण पहा. मित्रांनो, अफगाणिस्तान कांदा भारत सरकारच खरेदी करत असल्याची शक्यता देशातील कांदा उत्पादकांनी व्यक्त केली होती. परंतु अधिक माहिती घेतली असता कांदा खाजगी व्यापारीच थेट खरेदी करत असल्याचे सांगण्यात आले. दिल्लीच्या व्यापाऱ्यांनी पाकिस्तानच्या रस्त्याने अफगाणिस्तानचा कांदा आणला असून अठ्ठावीस ते तीस रुपये किलो या भावाने तो कांदा पोहोच मिळत आहे. मित्रांनो, सध्या भारतात कांद्याचे भाव हे चाळीस ते पन्नास रुपये किलो हे किरकोळ बाजारामध्ये झालेले आहेत. त्यामुळे तिकडील कांदा मोठ्या व्यापाऱ्यांना परवडणारा आहे. मात्र नाशिकसह इतर ठिकाणच्या व्यापाऱ्यांनी अफगाणिस्तानच्या कांद्याला परवानगी देऊ नये अशी भूमिका मांडली आहे. दोन देशामध्ये झालेल्या व्यापारी करारामुळे हा व्यवहार दोन बाजूच्या व्यापाऱ्यांना शक्य होत आहे. मात्र तिकडील कांदा जरी भारतात दाखल झाला असला तरी नाशिक अन्य मध्य प्रदेशातील कांदा गुणवत्तेने भारी पडत असल्याने आपल्याकडील कांद्याला जास्त मागणी असल्याचे येथील व्यापाऱ्यांनी सांगितले आहे. तर मित्रांनो, अफगाणिस्तानमधील चाळीस टनाच्या एक अशा पाच ट्रकमधून दोनशे टन कांदा दिल्लीसह अमृतसरमध्ये विक्रीसाठी आला आहे. त्यात अजून वाढ होऊ शकते. हा कांदा ग्राहकांना सव्वीस ते बत्तीस रुपये किलो भावाने विकला जाण्याची शक्यता आहे. रस्त्याने ट्रकमधून कांदा आणण्यासाठी करासह ट्रकचे भाडे पंच्याहत्तर ते पंच्याऐंशी हजार रुपयापर्यंत देण्यात आले आहे. पाकिस्तान मार्गे वाघा बॉर्डर पास करून कांदा भारतात दाखल हा होत आहे. तर मित्रांनो, रजिस्ट्रेशन झालेले भारतातील दहा हजार व्यापारी अन्य देशातून कांदा किंवा अन्य शेतीमालाची आयात निर्यात करीत असतात. त्याच अनुषंगाने अफगाणिस्तानचा कांदा भारतात येत असून हा व्यवहार दरवर्षीच होत असतो. भारतात सध्या कांद्याचे भाव थोडे का होईना वाढल्याने व्यापारी आपला नफा कमवू पाहत आहेत. त्यामुळे आपल्याकडील कांद्याला कोणतीही भीती नाही अशी माहिती विकास सिंग, कांदा व्यापारी तथा उपाध्यक्ष फलोद्यान निर्यातदार संघटना यांनी दिली आहे. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.